नमस्कार आज 18 मार्च ब्रह्मचैतन्य कोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम प्रपंचात भगवंताचे अनुसंधान ठेवा तुम्ही इथे इतके जण जमला आहात त्यांपैकी कुणीही मला सांगावे की आपली सर्व धडपड कशा असते प्रत्येकजण सुखासाठी खटपट करीत असतो प्रपंचात सुख मिळावे असे सर्वांना वाटत असते आणि त्याकरिता जो तो प्रयत्न करीत असतो परंतु आजपर्यंत प्रपंचात कुणाला सुख मिळाले आहे ज्याला मिळाले असेल त्याने तसे सांगावे कुणी म्हणतो मजजवळ संपत्ती आहे पण संतान नाही कुणी दारिद्र्य आहे म्हणून रडतो कुणी काही कुणी काही सांगतच असतो आणि म्हणतो की माझी इच्छा पूर्ण झाल्यावर मी सुखी होईन पण ती इच्छा तृप्त झाल्यावर दुसरी तयारच असते म्हणजे आपली हाव कधीच तृप्त होणे शक्य नाही मृगजळ पिऊन कुणी कधी तृप्त झाला आहे का प्रपंच जिथे खोटा तिथे सुख कसले मागता याचा अर्थ असा नाही की प्रपंच सोडावा पण तो सुखाचा कसा होईल हे पाहत जावे मी तुम्हाला खात्रीने सांगतो की प्रपंच जर सुखाचा करायचा असेल तर त्याला एकच उपाय आहे तो अगदी सोपा आहे तो म्हणजे प्रपंच माझा नाही तो रामाचा आहे असे म्हणा म्हणजे झाले हे दिसण्यात सोपे आहे पण आचरणात आणायला अत्यंत कठीण आहे ते परमात्म्याची कृपा झाल्याशिवाय साधायचे नाही याकरिता रामाला अनन्य भावाने शरण जावे म्हणजे त्याची कृपा होईल त्याच्या कृपेला तुम्ही देहबुद्धीचा बंधारा घालू नका सर्व विसरून भगवंताला आळवावे भगवंताची कृपा आपल्यावर आहेच असे म्हणावे ती काम करीतच असते आपण आपल्या शंकेने ती झाकून टाकू नये आपण भगवंताला म्हणावे भगवंता मी सर्वस्व तुझा आहे माझा प्रपंच हा तुझाच आहे तुझी भक्ती कशी करावी हे मला माहिती नाही तू मला मार्ग दाखव तू जे करशील त्यात मी सामील होईन अशी अगदी मनापासून प्रार्थना करावी मग तो ठेवी त्या परिस्थितीमध्येच आपण अगदी आनंदात राहावे तुम्ही इतके कष्ट घेऊन मला भेटायला येता पण रिकामे परत जाता हे पाहून मला वाईट वाटते माझ्याजवळ जे आहे ते तुम्हाला व्यावहारिक जगात कुठेही मिळायचे नाही ते म्हणजे भगवंताच्या नामाचे प्रेम होय जे संतांनी सांगितले आहे तेच मी सांगतो ते, सांग ते सत्य आहे असे मनापासून समजा खरोखर राम तुम्हाला सुखी करील तुम्हाला माझा आशीर्वाद आहे की तुम्हाला नामाचे म्हणजे भगवंताचे प्रेम खात्रीने लाभेल श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम